बिनबा गेट परिसरात बिबट्याचा थरार, रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी करणाऱ्या पथकाचा आमदार जोरगेवारांनी केला सत्कार. चंद्रपूर शहरातील बिनबा गेट परिसरात बिबट शिरल्याची घटना समोर आली आहे. याची माहिती मिळताच आमदार किशोर जोरगेवार तात्काळ घटनास्थळी पोहोचले. जवळपास 5 तास आमदार जोरगेवार घटनास्थळी उपस्थित होते. यावेळी रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी करणाऱ्या पथकाचा त्यांनी सत्कार केला. पहाटे 5 वाजताच्या सुमारास बिनबा गेट परिसरातील झाड्या झुडपांमध्ये बिबट्याचा वावर असल्याचे काही नागरिकांनी पाहिले. त्यांनी तात्काळ वन विभागाला याची माहिती दिली. माहिती मिळताच वन विभाग आणि पोलीस विभागातील कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सोबतच आमदार किशोर जोरगेवार यांनाही या घटनेची माहिती मिळताच ते मुंबईहून थेट घटनास्थळी पोहोचले. आमदार किशोर जोरगेवार सुद्धा जवळपास 5 तास घटनास्थळी ठाण मांडून होते. बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. इमारतींवर चढून लोकांनी बिबट्याला पाहण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याकडे आमदार किशोर जोरगेवार लक्ष ठेवून होते. वेळोवेळी ते जमावाला संबोधित करत प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करत होते. नागरिकांना कोणतीही हानी न होता नियोजनबद्ध पद्धतीने बिबट्याला जेरबंद करण्यात आले. रेस्क्यू पथकाच्या सदस्यांनी केलेल्या कार्यासाठी आमदार किशोर जोरगेवार यांनी पथकाचा सत्कार केला आणि त्यांच्या कार्याचे कौतुक केले.
जंगलाला लगत असलेला हा शहर आहे आणि निश्चितपणे अनेकदा वन्यजीव ह्या शहरामध्ये येत होते, परंतु ह्या पहिल्यांदा बिबट सारखा अतिशय धोकादायक वन्यजीव आज शहराच्या मध्यभागी आला. परंतु मी विशेष करून वन विभागाचं, बंडूभाऊ धोत्रेच्या इकोप्रोच्या टीमचं आणि सर्व अधिकाऱ्यांचं अभिनंदन करेल, धन्यवाद व्यक्त करेल की यांनी मोठ्या व्यवस्थितपणे हे ऑपरेशन पार पाडलं. तिकडे वन्य अशा केसमध्ये दोघांनाही धोका असतो, वन्यजीवांना धोका असतो आणि मानव जे ते गर्दी करून असतात त्यांना सुद्धा. आणि मानव आणि वन्यजीवचा या ठिकाणी संघर्ष होण्याची शक्यता असते. लोकांच्या भावना तीव्र असतात, परंतु चंद्रपूरची जनता ही शांतताप्रेमी आहे. त्यांनी सुद्धा सर्वांनी शासनाला, प्रशासनाला सहकार्य केलं. 10,000 पेक्षा जास्त लोक या ठिकाणी एकत्र झाले होते, परंतु सर्वांनी या ठिकाणी शांततेनं प्रशासनाला सहकार्य करत हे केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी विचारलं की बैठक घेणार आहे, निश्चितपणे याच्यासाठी एक उपाय आहे की जंगलांना कंपाऊंड करण्याची आवश्यकता आहे आणि माननीय वनमंत्री महोदय यांना मी आज भेटणारच आहे. त्यांना मी विनंती करेन की आपलं चंद्रपूर शहर हे औद्योगिक शहर आहे, घनदाट वस्तीचं शहर आहे, तर त्या जंगलाला त्यांनी या ठिकाणी कंपाऊंड करण्याची निश्चितपणे जर व्यवस्था केली तर हे जे वन्यजीव चंद्रपूर शहरामध्ये येतात ते येणार नाही आणि असा वन्यजीव मानव संघर्ष यापुढे टाळता येण्याचा.